नमस्कार मंडळी, मी सौ Shreyasi Karve. आपल्या संत साहित्य प्रकारातला तिसरा भाग भारूड आपण बघत आहोत. त्याचा आज हा दुसरा भाग. कालच्या भागामध्ये आपण म्हटलं होतं की संत एकनाथ हे कवी म्हणून श्रेष्ठ होतेच, परंतु त्यांचं भाषाप्रभुत्वही लक्षात घेण्याजोगं होतं. त्यांची त्यांनी प्रचंड प्रमाणामध्ये स्फुटरचना केली. विठू माऊलीला आदिमायेच्या स्वरूपात पाहून नाथांनी बया दार उघड, बया दार उघड, बया बैस अशी अनेक रूपकं लिहिली. सर्वसामान्य जनतेला, समाजाला बोध व्हावा हाच त्याचा उद्देश. लोकरंजनातून लोकशिक्षण हे तत्त्व नाथांनी बरोबर जाणलं होतं. त्यांनी लिहिलेली अनेक भारुडं खेडोपाडी अजूनही लोकप्रिय आहेत. नाथांनी संसार आणि सांसारिक या विषयावरही काही भारुडं लिहिली. फट गाढवाच्या लेका संसार गेला फुका असंही ते एका रचनेमध्ये म्हणतात. संसाराप्रमाणेच नाथांनी प्राणीसृष्टी आणि भूतसृष्टी यांचाही विचार केलेला दिसतो. त्या मार्गानेही त्यांनी जनतेला जागृतीचे धडे दिलेले दिसतात. विंचू चावला हे त्यांचं प्रसिद्ध असं भारूड. हे भारूड शाहिरी कार्यक्रमांमधून अजूनही आवर्जून म्हटलं जातं. विंचू चावला वृश्चिक चावला, कामक्रोध विंचू चावला, तम घाम अंगासी आला. मग या विंचू चावण्यावर इलाज काय बरं? तर नाथ त्यावर सांगतात, त्यावर उतारा सांगतात की या विंचवाला उतारा, या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा. या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा, विंचू इंगळी उतरे झरझरा. सत्वगुणाचा अंगारा लावा म्हणजे ही तमोगुणाची ही हा जो विंचू आहे हा झरा झरझरा उतरेल. अशी अनेक भारुडं नाथांनी रचली. त्यातील विविधता, बारकावे हे खरोखरच अभ्यासण्यासारखे आहेत. त्यांनी हा साहित्य प्रकार लोकाभिमुख पण केला आणि लोकप्रियही केला. नाथांनी भूत जे वर्णन केलेले आहे ते इतर भूतांपेक्षा फार वेगळं आहे. हे भूत लागले म्हणजे संसाराचे येणे जाणेच उरत नाही. याचे वास्तव्य भीमातिरी पंढरपुरी आणि वैकुंठातही असतं. हे भूत जसं अलौकिक तसे त्याचे झाडण्याचे उपायही अलौकिक आहेत. नाथांचे हे भूत भारूड भारूड असं: भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई, झाली झडपण करू गत काई, झाली झडपण करू गत काई, आत दिसे बाहेर वसे, आत दिसे बाहेर वसे, या भूताने लाविले पिसे. या भूताने मला पिसं लावलंय. एकंदरीतच सर्वच संतांनी भारुडामधून स्वतःच्या स्वतःचा आध्यात्मिक अनुभव मांडलेला आपल्याला दिसतो. सदाचार आणि नीती यावर त्यांचा मोठा भर आहे. त्यामुळे त्यामध्ये मनोरंजनही आहे आणि दोष दुर्गुणांचं भंजनही आहे, गूढ गुंजनही आहे. अशी रूपकात्मक अशा भारुडाची रचना करणाऱ्या संत एकनाथ आणि बाकी सगळ्या संतांना, संतश्रेष्ठांना आपण मनापासून नमस्कार करूया. जय श्रीराम.